Akhil Mhasoba Mandai ट्रस्टच्या वतीने अतिशय हृदय असा कार्यक्रम आयोजित केला आहे. आजचे सत्कारमूर्ती युवराजजी ढमाले यांच्या वाढदिवसानिमित्त लुई ब्रेल या संस्थेला पंच्याहत्तर हजाराचा धनादेश देण्याचा हा कार्यक्रम, त्याचबरोबर श्रींची आरती या ठिकाणी केली. तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या उद्योगाच्या माध्यमातून तुम्ही नुसती आर आर्थिक बरकत करत नाही आहात, तर त्या माध्यमातून इतरही सामाजिक आयाम त्याला जोडलेले आहेत आणि विविध प्रकारच्या संस्थांना सामावून घेत त्यांना मदत करत वेगवेगळे सामाजिक कार्य या तुमच्या उद्योगाच्या माध्यमातून उभं करताय. एकदा जोरात टाळ्या वाजवूया आपण युवराजजींसाठी. आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले या कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्रजी धंगेकर, सुनीलजी धंगेकर यांच्या सुविद्य पत्नी माननीय कांबळे, सुनीलजी कांबळे यांच्या सुविद्य पत्नी कांबळेताई, त्याचबरोबर दीपालीताई, निवृत्तीजी आणि राहुलजी, त्याचबरोबर मगाशी मला सांगत होती राजश्री गोखले तुमच्याबद्दल की खूप सुंदर काम श्रीभाऊंच्या माध्यमातून चालू असतं, असे शिरीषजी मोहिते या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सं म्हणजे संस्थेचे लुई ब्रेल संस्थेचे सर्व बंधू आणि भगिनी आणि त्याचबरोबर या भागातील नागरिक बंधू भगिनींनो, खूप मनापासून अभिनंदन करते तुमच्या ट्रस्टचं. ज्यावेळेला तुम्ही माझ्याकडे निमंत्रण हे दिलं तेव्हा मला माहिती नव्हतं की एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असेल आणि अशा प्रकारचा कार्यक्रम असेल. आणि मगाशी पण मी तुम्हाला गडबड करत होते की मला यशवंतरावला कार्यक्रम आहे, मला जायचं आहे, पण मी समाधान व्यक्त करते की या ठिकाणी मी थांबले आणि खरोखरच मला अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक व्यक्तींची ओळख झाली, त्यांचा परिचय झाला, त्यांच्या कार्याचा प्र परिचय झाला, प्रामुख्याने तुमच्या ट्रस्टचा परिचय झाला. मगाशी निवृत्तीजी आणि राहुलजी सांगत होते की त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभर जे काम चालतं ते साधारणपणे दीड कोटी एवढं बजेट त्यांच्या ट्रस्टचं आहे. मला नाही वाटत की इतर कुठली सामाजिक संस्था एवढं मोठं बजेट घेऊन काम करत असेल. तर तुमच्या पाठीशी असलेले प्रकाश शेठ धारीवाल असतील, युवराजजी असतील, या सगळ्यांचं मी अभिनंदन करते. आणि तुमच्यासारख्या व्यक्तींच्या माध्यमातून सामाजिक संस्था चालतात आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून इतर सामाजिक कामं घडतात. त्यामुळे याला जो काही तुम्ही आश्रय दिलेला आहे यांच्या कार्याला, त्याच्यामुळे यांचं कार्य अतिशय छान चालतं. पण प्रामुख्याने ज्या पद्धतीने मदत केली जाते त्याचासुद्धा विनियोग योग्य पद्धतीने करणारे ट्रस्ट असावे लागतात. मगाशी तुम्ही सांगितलं की बचत गटांचं एक जवळजवळ सहा सात हजार बचत गटातल्या महिला एकत्र येतात, त्यांच्या स्पर्धा होतात, ढोल ताशांच्या स्पर्धा होतात आणि मोठ्या प्रमाणात एक वेगळा आयाम याला जोडला गेलेला आहे. तर अशी ही पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेली संस्था, खूप शुभेच्छा तुमच्या संस्थेला. आणि मगाशी सूत्रसंचालन करणाऱ्या अबोलीताई, मी यांना विचारत होते की नाव काय ताईंचं, अबोलीताई सातपुते, त्यां सुपेकर, अबोलीताई सुपेकर यांच्यासाठी टाळ्या वाजवूया, कारण जो काही मधला कालावधी गेला याच्यामध्ये लोकांना खिळवून ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या शब्दांची जी कसरत करत होतात न थकता, त्याबद्दल शुभेच्छा. आणि लुई ब्रेल संस्थेच्या सगळ्या माझ्या ताईंना दादांना शुभेच्छा देताना मला एवढंच सांगावंसं वाटतं की तुमच्यावर सृष्टीने निसर्गाने थोडासा अन्याय जरी केलेला असला तरी त्याच्यातवर मात करून तुम्ही स्वतःमध्ये असं काही कौशल्य निर्माण केलं आहे. मगाशी मोहिते सर तुमच्या माध्यमातून एक विवाहित झालेली एक ताई आम्हाला भेटली इथे की जी स्वतः म्हणाली की मी गाण्यामध्ये विशारद झालेली आहे आणि ती गाण्याचे कार्यक्रम एम ए झालेली, मला वाटतं एम ए संगीत तिने केलं आहे. आणि ती म्हणजे मला क कौतुक वाटलं की ती तिचा संसार करते, तिला एक छान बाळ आहे. म्हणजे हे सगळं दृष्टी नसताना सुद्धा, डोळे नसताना सुद्धा या व्यक्ती कशा करत असतील, तर याचं खूप एक व्यक्ती बारामतीला अपडाऊन करतात अंध असून, तर मला असं वाटतं की हे त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे की सर्वसामान्य माणसांना सुद्धा जे जड जातं, आपल्याला सगळे व्यवस्थित असून सुद्धा आपण अडचणींचे पाढे वाचतो, आपल्याला सुद्धा शिकण्यासारखं आहे यांच्याकडनं. आपण इतक्या अडचणी सांगतो, आपण इतकी कारणं सांगतो, हे माझ्याकडनं झालं नाही, त्याच्या त्याला कारण ते अमुक आहे, इतके संकट आपल्यावर आहेत म्हणून आपण त्याचा देखावा करत असतो. पण निसर्गाने ज्यांच्यावर काही प्रमाणात अन्याय केलेला आहे किंवा जास्ती प्रमाणात अन्याय केलेला आहे अशा व्यक्ती असूनसुद्धा त्याच्यावर मात करून या ग्रुपच्या माध्यमातून संगीताचे कार्यक्रम केले जातात. आणि मगाशी जे मोहिते सरांनी सांगितलं की चार जणांचा असा ग्रुप आहे की जो संगीतामध्ये पारंगत आहे आणि त्यांच्या माध्यमातून सव्वाशे ते दीडशे अंध व्यक्तींना सांभाळलं जातं. खूप मोठी गोष्ट आहे ही, खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांना मदत करण्यासाठी आज संस्थेने हा जो पुढाकार घेतला, पंच्याहत्तर हजाराचा चेक, आणि तो सुद्धा सन्मानाने दिला की गाण्याचा कार्यक्रम आणि त्याचं मानधन या स्वरूपामध्ये सुद्धा तो त्यांना देता येईल, नुसतंच दान दिले असं नाही, तर त्या पद्धतीने त्यांना एक योग्य सन्मानाने ते सुपूर्त केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
संस्थेला खूप शुभेच्छा देते. पुढच्या आगामी काळामध्ये आपण एकत्र येऊन आणखीन काही चांगले कार्यक्रम करता येईल का याचा विचार करूया. जसं आपण बचत गटामध्ये काम करताय तसं मी अंगणवाडीचं काम घेऊन देशभर फिरले. अंगणवाडी हे सुद्धा एक मोठं सेक्टर आहे की जे ॲड्रेस करणं गरजेचं आहे की त्यांच्याकडनं सगळ्या योजना ज्या असतात, मॅक्सिमम योजना, ते देणारी जी लास्ट युनिट कोणती असेल तर ती अंगणवाडी असते. मातृवंदना योजना किंवा अन्य योजना, तर ह्याचंसुद्धा एक मोठं जाळं जवळजवळ पुण्यामध्ये दोन एक हजार अंगणवाड्या आहेत आणि त्या अंगणवाड्यांच्या मी स्पर्धा घेतल्या होत्या, नंतर त्यांचा कार्यक्रम काही झाला नाही. पण अशा काही अंगणवाड्यांना हाताशी धरून त्यांना बळकटी आणून, कारण त्यांच्याकडे फर्स्ट म्हणजे आपण म्हणतो की प्री प्रायमरी स्कूल, की ज्या लोकांना प्रायव्हेट स्कूलमध्ये घालायला जमत नाही असे पालक त्या शाळेमध्ये आपल्या मुलांना घालतात, मग त्या अंगणवाड्या अद्ययावत करता येतील का, हा माझा थोडासा मोटिव्ह आहे. त्याच्यावर मी रिसर्च पण केलेला आहे आणि आदरणीय मोदीजींना पण मी तो सबमिट केलेला आहे. तर अशा प्रकारे या अंगणवाड्यांवर आपल्याला संस्थेच्या माध्यमातून काही अंगणवाड्या दत्तक घेता आल्या तर नक्कीच अंडर प्रिव्हिलेज्ड लोकांना त्याची मदत होईल, एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा अभिनंदन करते, संस्थेचा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.